सर्वच शेळीपालन व्यावसायिकांना माझा नमस्कार. आधुनिक पद्धतीने शेळीपालन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. खूप दिवस झाले व्हिडिओ बनवायला वेळ मिळाला नाही, शेतीचे पण कामं चालू झाले आणि माझं जे मार्गदर्शन आहे खूप जणांना आवडतं आणि मी जसं शेळीपालन व्यवसाय चालू केला कमी खर्चातनं, तो पण सगळ्यांना आवडला, सगळ्यांचा प्रतिसाद खूप चांगला मिळाला. आणि आता खूप जणांचे फोन येतात की आम्हाला थोडं मार्गदर्शन करा का बंदिस्त शेळीपालन फायदेशीर आहे की मुक्त गोठ्यामधलं शेळीपालन फायदेशीर आहे. तर मला व्यवसाय करताना एकच सांगायचं, जर तुम्ही शेळीपालन व्यवसाय जर निवडत असाल तर त्याच्यामध्ये बंदिस्त आणि मुक्त गोठा जो असतो याच्यामध्ये फरक एकच असतो का बंदिस्त शेळीपालनामध्ये आपण ठराविक वेळेलाच चारा देत असतो शेळ्यांना आणि मुक्त गोठा जो असतो त्याच्यामध्ये कसं असतं आहे, आपण शेळ्यांना मोकळं चरायला सोडतो, त्याच्यामुळे त्याला ठराविक वेळ नसते चारा देण्याची. दोन्ही व्यवसाय जे आहेत शेळीपालनाचे, मुक्त आणि बंदिस्त, हे दोन्ही एकसारखेच फायदेशीर आहे. फक्त बंदिस्त असलं की आपल्याला इतरही काही गोष्टींचा करता येतात, कामं करता येतात आणि मुक्त याच्यामध्ये करता येत नाही. बंदिस्तामध्ये चराई क्षेत्राची गरज नसते आणि मुक्त गोठ्यामध्ये चराई क्षेत्र महत्त्वाचं असतं. ज्यांच्याकडे जंगल आहे, डोंगरी भाग आहे किंवा माळरान आहे त्यांना मुक्त गोठा खूप फायदेशीर आहे. आणि ज्यांच्याकडे क्षेत्र कमी आहे, जमीन कमी आहे किंवा जंगल कमी आहे, डोंगर क्षेत्र कमी आहे, त्यांना बंदिस्त शेळ्यांचं जे गोट फार्म आहे ते फायदेशीर असतं. आता बंदिस्तमध्ये आपल्याला रोगराईवरती जास्त ध्यान द्यायला लागतं, तर मुक्त गोठ्यामध्ये जे असतं रोगराईवरती जास्त ध्यान द्यायला लागत नाही, लक्ष ठेवायला लागत नाही. कारण मुक्त शेळ्या ज्या असतात त्यांच्यावरती जास्त आजार येत नाही, रोग येत नाही. आणि आपलं जे बंदिस्त जे असतं त्याच्यावरती नेहमी गोठ्याला फवारणं, स्वच्छता ठेवणं, साफसफाई करणं, कारण आपण आपले जे शेळ्यांचा जो लेंड्या आहेत किंवा साफसफाई आहे दिवसातनं 2 ते 3 वेळेस करत असतो ते बंदिस्त गोठ्यामध्ये. आणि जे मुक्त गोठ्यातले जे शेळ्या आहेत त्या दिवसातनं एकदाच साफसफाई करायला लागते. इतका मोठा फरक असतो. फक्त बंदिस्त शेळीपालनामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन खूप करायला लागतं, तर मुक्त गोठ्यामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन जास्त करायला लागत नाही. कारण ज्यांच्याकडे वनीकरण आहे, जंगल आहे, त्यांना चाऱ्याची काही कमी पडत नाही, त्यांना सुका चारा आणि ओला चारा दोन्ही चारा मुबलक भेटत असतो. परंतु बंदिस्त शेळीपालनामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन आपल्याला 4-5 महिने अगोदरच तयारी ठेवायला लागते. कोणता चारा पुढं करायचा आहे, ओला चारा, सुका चारा कुठून आणायचा आहे, हे सगळं बंदिस्त शेळीपालनामध्ये म्हणजे सांगायचं एवढंच आहे की बंदिस्त शेळीपालनाला नियोजन जास्त लागतं आणि खर्चही जास्त येतो. तसं मुक्त जो आहे शेळीपालन व्यवसाय त्याला खर्च कमी असतो. आणि याच्यामुळंच कधी कधी असं वाटतं आपल्याला की बंदिस्त शेळीपालन आहे ते जास्त तोट्याचं आहे, त्याला फायदा जास्त नाही. आणि मुक्त जो गोट फार्म आहे, मुक्त शेळीपालन जे आहे त्याला खर्च कमी आणि फायदा जास्त आहे. हाच फरक आहे दोन्ही शेळीपालनामध्ये. फायदा आहेच, फक्त खर्चिक जास्त आणि कमी खर्चिक याच्यामध्ये फरक आहे. त्याच्यामुळे शेळीपालन करताना जर आपल्याकडे क्षेत्र जर जास्त असेल, चराई क्षेत्र, तर नक्कीच मुक्त शेळीपालन करा आणि क्षेत्र जर कमी असेल तर बंदिस्त शेळीपालन करा. शेळीपालनात नियोजन जर तुम्ही चांगलं केलं तर नक्कीच फायदा हा मिळेल. याच्यामुळं आपण पहिलं निश्चित करा की आपण कोणत्या क्षेत्रामध्ये मोडतो, बंदिस्त शेळीपालन करण्यामध्ये मोडतो की खुलं शेळीपालन करण्यामध्ये मोडतो. आजची जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.